नमस्कार, konkanचे वैभव असलेल्या सागर डिजिटलमध्ये आपलं स्वागत.
मराठी चित्रपटांनी अलिकडच्या काळात कात टाकली असे म्हटले जाते. हे विधान वास्तवात असल्याचे गेल्या शुक्रवारी प्रदर्शित झालेल्या ‘घात’ चित्रपटातून दिसून येते. अत्यंत मनोवेधक आणि थरारक मांडणी, नेत्रसुखद लोकेशन्स आणि चित्ताकर्षक छायाचित्रण, उत्कंठावर्धक संगीत आणि उत्कृष्ट कथाबीज हे सारं एकाच चित्रपटात म्हणजे सोने पे सुहागा. अस्सल अभिनय आणि त्यातील उत्कृष्ट कलावंत असं सबकुछ असलेला हा चित्रपट सर्वत्र कुतूहल निर्माण करण्यात यशस्वी झाला आहे. मुंबई, ठाणे, डोंबिवली, कल्याण, नवी मुंबई, पनवेल, पुणे, सांगली, कोल्हापूर, संभाजीनगर, नागपूर अशा शहरामध्ये या चित्रपटाला वाढता प्रतिसाद लाभतोय. चित्रपटाला मिळत असलेलं यश समाधान देत असून खास विदर्भात चित्रित झालेल्या या चित्रपटाची तुलना प्रेक्षक हॉलिवूडच्या चित्रपटांशी करत आहेत. नागपूर येथील एका शोला चित्रपटात भूमिका केलेल्या विदर्भातील कलावंतांनी अचानक उपस्थिती दर्शवली आणि रसिकांच्या आनंदाला उधाण आले. चित्रपटात छोट्या छोट्या भूमिका जिवंत करणाऱ्या या कलावंतांना पाहून प्रेक्षक अगदी भारावून गेले होते. काहींनी हा चित्रपट मराठीतला शोले असल्याचे सांगितले तर काहींनी थेट हॉलिवूडच्या चित्रपटांसोबत तुलना करून कलावंतांचे कौतुक केले. माओवादी बंडखोरांनी घेरलेल्या जंगलात हा सिनेमा आकारला येतो. माओवादी बंडखोर, सामान्य नागरिक, पोलीस यांच्यातील तणावपूर्ण आणि रहस्यपूर्ण पार्श्वभूमीवर सिनेमा रंगत जातो. शिलादित्य बोरा यांची प्लॅटून वन, मनीष मुंद्रा यांची दृश्यम फिल्म्स आणि मिलाप सिंह जडेजा, संयुक्त गुप्ता आणि कृणाल कुमार यांनी मिळून सिनेमाची निर्मिती केली आहे. ‘घात’ सिनेमात मराठीतील अत्यंत संवेदनशील अभिनेता जितेंद्र जोशी, मिलिंद शिंदे, सुरुची आडारकर, जनार्दन कदम आणि धनंजय मांडवकर यांच्या मुख्य भूमिका आहेत. महाराष्ट्रात सर्वत्र या चित्रपटाची विशेष चर्चा होत असून चित्रपटाला वाढता प्रतिसाद मिळत आहे.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, ताज्या घडामोडींची सूचना मिळण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.